नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
द्या परिचय द्या. हां.
मी आनंद अशोक सूर्यवंशी, राहणार रहिवासी गोजेगावचा. कित्येक वर्षापासून बसस्टँडची अशी अवस्था आहे. खूप दिवसापासून बसस्टँड झालं नाही आणि परवा हायवेचं पण मंजुरी झाली, पण आतापासून त्याचा काही प्रस्ताव म्हणजे काही म्हणजे होण्याचा काही मार्ग आतापासून काही दिसून आला नाही. आणि बसस्टँडची खूप आवश्यकता आहे इथं. इटग्याळ, गोनेगाव, आंदेगाव, कोडग्याळ, आंबलगा, जे मुकरामबाद, राजूर, बरेच मुखेड, देगलूर, उदगीर देगलूर हायवे आहे. इथं बसस्टँडची सुविधा नाही इथं.
आता मुखेड तालुक्याला जाण्यासाठी या आजूबाजूच्या परिसरातील तुम्ही आत्ता सांगितलेले गावं, त्या गावचे प्रवासी इथूनच तालुक्याला आपला प्रवास करतात. तो प्रवास उभा टाकूनच करावा लागतो त्यांना.
हो, आज उभा टाकूनच प्रवास करावा लागतो आणि खूप चांगलं परिवर्तन होण्यासाठी खूप गरज आहे. आणि असे माझं वय आता 30 वर्षाचं झालेलं आहे. मी आतापर्यंत हे सहन करत आलेले आहात. आम्ही सगळे युवा तरुण आहेत. खूप अडचण आहे बसस्टँडची. बसस्टँड होणं आवश्यक आहे. चांगला प्रश्न आहे तुमचा, खूप सुंदर प्रश्न आहे. कारण किती वर्ष आमच्या वडिलाचं वय झालं, अजून बसस्टँड झालं नाही.
सर, आता तुम्ही आता बरेच प्रवासी इथून प्रवास करतात.
बसस्टँड होणं गरजेचं आहे.
पावसाळ्यात प्रवास करताना त्यांना पावसात भिजावं लागतं आणि उन्हाळ्यात प्रवास करताना उन्हाळ्यात ऊन लागते त्यांना. तर ते खरंच बसस्टँडची इथं आवश्यकता आहे. परवा निवडणुकीमध्ये बरेच राजकीय लोक आश्वासन दिलेत का बसस्टँड संबंधी काही?
नाही, बसस्टँडची काही निवडणूक, परवा निवडणूक झाली, बसस्टँडचा काही मुद्दा आला नाही याच्यामध्ये. कारण इथं खूप कष्टकरी शेतकरी पावसाळ्यामध्ये खूप त्रास होती इथं बसस्टँडसाठी आणि बसस्टँड आवश्यक आहे. तुम्ही जे विचारलात, काल परवाच्या निवडणुकीत कोणताच मुद्दा नव्हता. फक्त निवडून द्यायचं, परत 5 वर्षे आता या 5 वर्षामध्ये काय होणार, काय माहित नाही आम्हाला, पण निवडून आमचं काम निवडून द्यायचं तर दिलं.
बरं,
पण हे बसस्टँडचा खूप प्रश्न महत्वाचा आहे.
बरं, आमदार साहेबाला तुम्ही काय सांगू शकता आता निवडून आले?
येणाऱ्या आता काल झालेल्या आमदार साहेबाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि इथून गावचा विकास व्हावा त्याचा हेच शुभेच्छा आहेत साहेब.
बस स्टँडसाठी तुम्ही
बस स्टँड 100% बस स्टँडसाठी 100% बस स्टँड व्हावा. खूप खूप बघा तुम्ही इथून जागा खूप अडचण आहे बस स्टँड.
तुमच्या माध्यमातून निवडून आलेल्या आमदारांना एवढीच विनंती आहे की बा याच्यासाठी गोजेगावसाठी बस स्टँड व्हावा.
का आम्हाला येत्या 5 वर्षामध्ये आता जे काल निवडून आलेले आमदार, तिसरे टर्मचे आमदार आहेत तुषारजी राठोड साहेब, त्यांना शुभेच्छा आहे. आणि बस स्टँड ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. बस स्टँड महत्त्वाचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये खूप लोक कुठं बसतात, काही सुविधा नाही. आणि इथं बँक पण आहे, स्टेट बँक. आमच्या साहेबांनी, गोजेगावकर साहेबांनी बँकेसाठी लोकांचा त्रास बघून एक SBI bank आणलेली आहे. तसंच इथे एक बस स्टँड चांगलं व्हावं एवढी विनंती.
ओके.